बैठकीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्रजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी ही मीटिंग होत आहे. अतिशय आनंदाची बाब आहे आणि महाविकास आघाडी झाली पाहिजे असा सर्वांचा या ठिकाणी त्यांच्या बोलण्यातून संदेश आपल्यापर्यंत आला. ज्यावेळेस सन्माननीय मंच आमचे नेते लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्यावेळेस आरक्षण पडले, ज्यावेळेस प्रभाग रचना झाली, त्यावेळेस इतर पक्षाचे सर्व नेते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसून त्यांनी बऱ्याच ठिकाणी आरक्षणाची गडबड केली, अशी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मानसिकता आहे. बुलढाणा शहराचं मी साहेब उदाहरण देतो. बुलढाणा शहरामध्ये प्रभाग आठ मध्ये मागासवर्गीय आरक्षण पडलेलं होतं, ते बदललं आणि प्रभाग पाच मध्ये गेलं. त्या ठिकाणी एका सत्ताधारी पक्षाचा जिल्हाध्यक्ष येऊन बसला, वरतून फोन आले आणि आमच्या देखत ते आरक्षण चेंज झालं, आमच्या डोळ्यानं आम्ही पाहतो. म्हणजे तुम्ही हो म्हणा का नाही म्हणा, उद्या जर एखादा कॅवेट किंवा एखादं जर काही प्रकरण कोर्टात दाखल झालं, ते बदललं तर त्यात नवल.